मॅरिन झिरो आयोजित केला आहे याच्यामध्ये अध्यक्ष श्री सुरेशभाई नागर उपाध्यक्ष श्री पुष्पकुमारबाई मेहता आणि सचिव मनोज टोपीवाला दोन हजार दोन पासून आम्ही हा युवक युवतींचा गुजराती समाजाचा परिचय संमेलन इथं आयोजित करत आहोत आणि दरवर्षी खूप चांगला प्रतिसाद मिळतो फक्त करोनाचे तीन वर्ष हा कार्यक्रम आम्ही घेऊ शकलेलो नाही आज आपण या दिवशी रविवारी तापडिया मंदिर निराला बाजार येथे युवक युवती परिचय संमेलन आयोजित केलेलं आहे विश्व परिचय संमेलन आहे आणि या संमेलनात युवक आणि युवतींनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलेला आहे पण वर्षीप्रमाणे ज्याप्रमाणे आपण पुस्तकात नोंदणी करतो तर मुलं आणि मुली हे बाहेरगावी शिक्ष व्यवसायासाठी आणि नोकरीसाठी गेल्यामुळे कोणी पुण्याला आहे कोणी बेंगलोरला आहे कोणी विदेशात आहे तर बहुतेक मुलं मुली कार्यक्रमात येऊ शकलेले नाही आहे तर त्यांचा पालक हे त्या कार्यक्रमात आलेले आहे आणि बरेच मुलं मुली या कार्यक्रमात आले आणि बरेच इथं संबंध जोडण्याची अपेक्षा आम्हाला वाटते किती नोंदणी झाली आहे तुमच्याकडं आत्तापर्यंत टोटल या कार्यक्रमात साडेतीनशे नोंदणी झालेली आहे याच्यामध्ये मुलींची संख्या खूप कमी आहे सत्तावन्न मुली आहे आणि बाकीचे मुलं आहेत नाही आता हे विसावं संमेलन आहे तुमचं म्हणजे वधवर परिचय मिळावा आहे याच्यापूर्वी कुठं कुठं झालेलं आहे हां दरवर्षी हा, हा कार्यक्रम नाशिकमध्ये नगरमध्ये पुण्यामध्ये तिथले जे परि प्रॉपर गुजराती समाज आहे ते घेत राहतात पण आम्ही संभाजीनगरमध्ये मागच्या वीस वर्षापासून हा कार्यक्रम घेतो आहे दोन हजार दोनपासून अच्छा आता याच्यामध्ये एक प्रश्न असा होता का आता मुलं आणि मुली यांचे शिक्षण वाढले आणि त्यांच्या अपेक्षा खूप वाढल्या त्याच्यामुळं लग्न जोड जुळवण्यास खूप अडचणी येतात या निमित्तामुळे तुम्ही त्यांना काय आव्हान करणार यामध्ये काय झालेलं आहे की मुलींचं पण भरपूर शिक्षण झालेलं आहे आणि मुलांचं पण शिक्षण झालेलं आहे तर याप्रमाणे ज्या मुली जॉबसाठी पुण्याला मुंबईला बाहेर आहे त्या मुली तेच पसंती करतात की मला पण जॉबवाला मुलगा जर भेटला तर जास्त चांगलं राहील म्हणून जे मुलं व्यापार करतात अशा मुलांना ज्या व्यापाऱ्यांच्या मुली आहे ते प्रेफर करतात की मला व्यापारी मुलगा असला तर चालेल वधूवर परिचय मेळाव्यामध्ये जर लग्न जुळले तर पुढं काय करा पुढची प्रोसिजर कशी वधूवर परिचय संमेलनामध्ये आज जेवढे नोंदणीकृत होते तेवढे येऊ शकलेले नाही आहे पण आम्ही एक सुंदर कलर फोटोचं पुस्तक बाहेर काढलेलं आहे ते पर पुस्तक सगळ्यांना दिलेलं आहे जे कार्यक्रमात आलेले आहे त्यांना मी ते पुस्तक कुरियर करू आणि यानंतर ते एक दुसऱ्यांना फोन करून संवाद साधतात आणि पत्रिका मिळवल्यानंतर ते संपर्क करून ते लग्न जुळतं पण याच्यात अजून आहे की हे पुस्तक जरी आम्ही पाचशे छापले पण गावेगावी हे पुस्तक जातं त्यांच्या मुलं मुलींची नोंद या पुस्तकात नाही आहे ते ते पुस्तक घेऊन बघतात की आमच्या मुलं मुलीची नोंद नाही आहे पण तरी ते पुस्तक त्यांच्या ते कामी येतं आम्ही परिचय मिळाव्यास आज या ठिकाणी कुठल्या कुठल्या जिल्ह्यातले का फक्त शहरातले लोक या यामध्ये पूर्ण भारताचे आणि काही उमेदवार भारताच्या बाहेर पण आहेत तर आहे जे उमेदवार बाहेरचे आहेत सगळ्यांचे आपापला फॉर्म ऑनलाईन रजिस्ट्रेशनप्रमाणे आम्हाला पाठवलेलं आहे आणि ते ऑनलाईन रजिस्ट्रेशनचे फॉर्म आम्ही पुस्तकात प्रिंट केलेले आहेत आणि ते सगळ्यांना पाठवले नाही आता लग्न जुळवण्यास या अशा अडचणी येतात नोकरीच पाहिजे किंवा शिक्षण तेवढंच पाहिजे तर त्याच्यामुळं बऱ्याच अडचणी येतात तुम्ही लोका या लोकांना मुला मुलींना काय आव्हान करणार ॲडजस्टमेंट करणार की नाही हां यामध्ये मुला मुलींना एक आव्हान आहे की कृपया ही ॲडजस्टमेंट करा रूप हे नऊ दिवसाचं आहे फक्त त्याच्या चेहरा आणि त्याचं रूप याच्या मागे न जाता परिवार कसा आहे हे विचार केला पाहिजे आणि जरूर नाही की तो जसं डॉक्टर मुलगा आहे तर डॉक्टरच पाहिजे इंजिनियर आहे तर इंजिनिअरच पाहिजे याच्यामध्ये व्यवस्थित शिकलेला मुलगा असेल मुलगी असेल तर त्यांनी एक दुसऱ्याला ॲडजस्ट करून हे काम केलं पाहिजे आणि पुढं गेलं पाहिजे चालेल आप आपलं नाव सर माझं नाव मनोज प्रभाष चंद्र धन्यवाद सर धन्यवाद